नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. लातूर शहरातील वाहनांना शिस्त लावण्यासाठी लातूर शहरातील बेशिस्त पार्क करणारे चार चाकी, ऑटोरिक्षा, दुचाकी वाहनावर तसेच बेशिस्तपणे रिंग रोडचे सर्व्हिस रोडवर वाहन पार्किंग करणारे वाहनावर ई चलान मशीनद्वारे दंडात्मक कारवाईची विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की लातूर शहरातील नियम बाह्य वाहनावर बेशिस्त पार्क करणारे चार चाकी, दुचाकी वाहनावर तसेच बेशिस्त रिंग रोडचे सर्व्हिस रोडवर वाहन पार्किंग करणारे वाहनावर ई चलान मशीनद्वारे दंडात्मक कार्यवाहीची पंधरा दिवस विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. मोठ्या आवाजाचे सायलेन्सर काढून जप्त करण्यात येत असून टू व्हीलर वाहनावर ट्रिपल सीट प्रवास करणारे वाहन चालकाविरुद्ध वाहतुकीचे नियमन करण्याकरिता श्री समीरसिंग साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी, लातूर शहर यांनी लातूर शहरातील बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यात येणार आहे. त्यात ऑटो रिक्षा चालक सर्रासपणे वाहतूक नियमांचे उल्लंघन करीत रिक्षामध्ये चालकाचे बाजूस फ्रंट शीटला प्रवासी घेणे, गणवेश परिधान न करणे, शहरात रोडवर बेशिस्तपणे कोठेही थांबून प्रवासी चढ उतार करणे, चौकामध्ये वळणावर प्रवासी घेण्यासाठी ऑटो रिक्षाची दुहेरी रांग करून थांबणे इत्यादीमुळे सामान्य नागरिकांना विनाकारण रहदारीस अडचण निर्माण होऊन त्रास होत असल्याच्या
तक्रारी येत असल्याने व इतर वाहनावर मोटार वाहन अधिनियम नियमाने कार्यवाही करण्यासाठी तसेच दंड वसुली करण्याची धाक मोहीम चालू केली आहे.